इतकं पाणी, इतकं पाणी, पाणी.
या हे पाणी, हे पाणी आम्ही जाऊ वाहून बाकी नाही.
गाडीचं काम तर केलं आम्ही आता.
हा.
पण जर समक्ष येऊन पाहिलं तर डायरेक्ट जन्नतच आहे.
हा वा बापरे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्याम लिमसे. आता सध्या संभाजीनगरला निघालेलो आहे. गाडी आपली इकडे, हेल्मेट. रस्त्यात थांबलो होतो मध्येच. हे मिनी व्लॉगचं कसं रस्त्यावर चालता चालता शूट करता येतं, पण हे लॉंग vlog शूट करायला थोडं थांबावं लागतं. ध्यानात राहिलं नाही घरी. बॅग घेतलेली, बॅगमध्ये रेनकोट आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे सध्या, कधी पण पाऊस येऊ शकतो. 2 दिवस झाले मोकार पाऊस आले, तळे पूर्ण भरलंय. ते मागं एक तळे, ते पण पूर्ण भरलेलं आहे. तळं दाखल असतं तुम्हाला, सांड्यातून पाणी निघलेलं आहे सर, पण सध्या उशीर व्हायला लागला, 11 वाजले आता. चला, आणि कांबडमधून तिघे जण आहे, त्यांना घेऊ आणि निघू संभाजीनगरलाच. नमस्कार. तर आता आम्ही पहिल्या त्या 2 गाड्या होत्या आमच्याकडे, आता एकच गाडी. आमच्यातला माणूस निघाला, त्यांनी मध्येच धडल्याला आम्हाला. तुमच्यात असते ना असे कुठे जाऊ दे, आता सगळ्यांची सारखीच कहाणी राहते.
हा.
मग आम्ही चाललोय आता. कोणाच काय आणि कोणाच काय, आमचा कोणा स्टोरी टाकायसाठी थांबलाय. हा, इथून आता डायरेक्ट पैठणला चाललो.
चला, मेन्शन केलं. पैठणचं धरण दाखवत किती भरलं तुम्हाला डायरेक्ट.
दरवाजे पूर्ण उघडे गेले म्हणजे किती दरवाजे त्याला?
त्याला 27 आहे, 27.
हा, 27 ते 27 दरवाजे उघडे केले. तर दाखवतो तुम्हाला आज पुढं व्हिडिओ मध्ये, फक्त शेवटपर्यंत राहा तुम्ही, आज लय मजा येणार. चला चला.
ऐ काय नाही, शेट कशी होती?
इतके टाकले शितुडे, शितुडे बाहेर यायला लागले टाकीतून डायरेक्ट शितुडे.
हा.
आता ना जर लोक कोरडी पडत नाही तर लोक वापिस येत नाही आम्ही.
भेटू डायरेक्ट तुम्हाला आता.
तर विषय असा झालेला आहे सध्या, आमच्या गाडीच्या पेट्रोल मध्ये कचरा नाही तर पाणी अटकले, त्याच्यामध्ये झटके मारा लागले. काय नाही, कुठं आले?
वाडी.
बरं चालेल, येऊ का? चलो. गाडीचं काम तर केलं आम्ही आता. सध्या आम्ही पैठणमध्ये पोहोचलेलो आहे.
आता जायचं धरणावर.
धरणात चाललोय. शुभम भाऊला फोन लावला लागेल पहिले तर. पैठणमध्ये आलेलो आहे सध्या आम्ही. डॅम दाखवतो तुम्हाला.
गाडी जात नाही, गाड्या घालून राहिलो माल हुशार.
बापा, पाणी.
काय माहित, जाऊ वाहून बघ नाही.
सध्या आम्ही आता धरणापाशी आलेलो आहे.
तिथं ते
इतकं पाणी, इतकं पाणी, पाणी ते बा पाणी.
या हे पाणी, हे पाणी पुढं बघ ना, तिथं पाय खाली पाणी डायरेक्ट.
बिग फॅन भाऊ, बिग फॅन भाऊ,
धन्यवाद धन्यवाद.
बिग फॅन.
लागरच आहे का? शुभम भाऊ आलेले आता. भारी ना जरा तुमच्या इकडला.
अरे बाप, नाद करतच नाही. यायचं तर डायरेक्ट पैठणला यायचं आणि असं पाहायचं, असं पाहायचं डायरेक्ट.
असं पाहायचं डायरेक्ट रिअल मध्ये असं भारी दिसतं ना व्हिडिओ मध्ये.
हे बा व्हिडिओ मध्ये तुम्हाला थोडं कमी वाटत असेल, पण जर समाज येऊन पाहिलं तर डायरेक्ट जन्नतच आहे.
हा बापरे, तुम्ही कोणकडे गेलते त्या दिवशी व्हिडिओ काढायला?
नाद करायचं नाही. हा मग या इकडे गेलतो त्या तिकडं जाते गाड्या जायला लय अवघड.
त्या तिकडे सध्या जरा तिकडे लईच पाणी, सध्या तिकडे जरा जास्तच पाणी, तिकडे नाही जावं वाटायला.
जाऊ आता.
पाणी पा व्हिडिओ मध्ये दिसत नाही एवढं, रिअल मध्ये लय भारी. आज तरी पाणी कमी झालेलं आहे. काल
काल
हा फोटो काढायचा तुमच्या.
काढू ना काढू ना. वापिस चाललोय आम्ही सध्या संभाजीनगरला जायचं समोर. तर आता तरी पाणी कमी झालेलं आहे.
पण काल असं पाणी होतं, काय डायरेक्ट घ्या इथं पाणी होतं, डायरेक्ट अर्ध पाणी होतं.
काल काल इथपर्यंत पाणी होतं. चला आता संभाजीनगरला जायचं समोर, त्याच्यामुळे जरा लवकर निघलो. गाडी कुठं लावलेली ना?